आहेस कुठे आता दिसत नाहीस.
काय करणार, काय सांगू? अरे बायकोन एवढा ह्याप केलाय ना हिसाबाच्या बाहेर.
अरे सगळ्यांकडे तेच आहे, माझ्याकडे पण तसंच.
अरे काय सांगू, काल गेली बाजारात 500 रुपये घेऊन गेली, आज पण ते अजून 200 रुपये द्या. अरे कुठून आणायचं?
अरे तुझी माझी सेम कथा रे बाबा.
मग काय सांगायचं तरी काय, रोजची मजुरी भेटते 600 रुपये, मग आणि त्याच्यात काय करायचं?
मग काय बोलण्यासारखं नाही, ते जाऊ दे.
हा हा,
तू पारा व्यवस्थित ठेव, महाराजाची वेळ झाले.
होय होय.
अमरावती राजाची पुत्रभक्त मी. माझी प्रजा किती आनंदी आनंदात आहे. अन्न त्याला अन्न आणि पाणी त्याला पाणी, म्हणूनच माझी प्रजा खूप आनंदी आनंदात आहे. पण मला एक गोष्टीचं फार दुःख आहे, ते म्हणजे माझ्या पोटी पुत्र संतान नसल्यामुळे मी फार दुःखी आहे. माझ्या पाठीमागे या गादीचा वारसा कोण चालवणार याचीच मला चिंता वाटू लागली आहे. काय करावे काहीच कळत नाही. शिपाई, मी थोडा विश्रांती घेत आहे.
बोला महाराज. ठीक आहे महाराज.
नारायण नारायण, तुला मानवाया ठाई जन्म पुन्हा पुन्हा नाही, तुला मानवाला ठाई जन्म पुन्हा पुन्हा नाही, बहुमोलाचे चांगले जीवन, मानवा तू माणूस बन, मानवा तू माणूस बन.
मानवा तू माणूस बन.
तुला मानवाया ठाई जन्म पुन्हा पुन्हा नाही, तुला मानवाया ठाई जन्म पुन्हा पुन्हा नाही. बहु मोलाचे लाभले जीवन, माणसा तू माणूस बन, माणसा तू माणूस बन.
नारायण शिपाई, महाराज राजदरबारमध्ये आहेत का? मला त्यांना भेटायचं आहे.
अरे शेंडीवाल्या, तुला महाराजांनी आज जा आणि उद्या ये असं सांगितलं आहे.
अरे पांडू, महाराज असे बोलले नसतील. तू आज जा पण बाहेर येऊ नकोस.
कोण?
थांब, मी जाऊन येतो. महाराज प्रणाम.
आशीर्वाद.
महाराज, ब्रह्मऋषी नारद मुनी आपल्याला भेटायला आले.
जा, त्यांना आदराने आतमध्ये घेऊन या.
नारद मुनी, आपण राजदरबारात प्रवेश करावा.
ठीक आहे. नारायण नारायण नारायण.
यावे नारद मुनी यावे. अशी कोणती आनंदाची बातमी घेऊन आला आहात?
राय चित्रगुप्त, राय चित्रगुप्त, अरे तुझी प्रजा किती आनंदी आनंदात आहे.
त्या बातमीचे कथन करावे.
काय? पण मला तुझ्या चेहऱ्यावर एक प्रकारचं दुःख दिसत आहे.
हो नारद मुनी, तुम्ही म्हणताय सगळे योग्य आहे. माझ्या पोटी पुत्र संतान नसल्यामुळे मी फार दुःखी आहे. माझ्या पाठीमागे या गादीचा वारसा कोण चालवणार त्याचीच मला चिंता वाटू लागली आहे. काय करावे काहीच कळत नाही.
बस एवढंच का? तू एक काम कर, तू शंकराला प्रसन्न करून घे. शंकर तुला पुत्र संतानासाठी नक्की आशीर्वाद देतील.
बस एवढंच ना, मी आत्ताच्या घोराण्यात जाऊन शंकराची तपश्चर्या करतो आणि शंकराला प्रसन्न करून घेतो.
पण राजन, ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायला विसरू नकोस.
ठीक आहे नारद मुनी.
नारायण नारायण. साधू संत हे होऊन गेले बोध त्यांच्यामुळे, पुत्र शोकासाठी रडे कौसल्यामयी. सावधान हो रे वेड्या, सावधान हो, सावधान हो रे वेड्या, सावधान हो.
साधू संत होऊन गेले बोध त्यांच्यामुळे, पुत्र शोकासाठी रडे कौसल्यामयी. सावधान हो रे वेड्या, सावधान हो रे, सावधान हो रे वेड्या, सावधान हो रे.
साधू संत हे होऊन गेले बोध त्यांच्यामुळे, पुत्र शोकासाठी रडे कौसल्यामयी. सावधान हो रे वेड्या, सावधान हो, सावधान हो रे वेड्या, सावधान हो.
साधू संत होऊन गेले बोध त्यांच्यामुळे, पुत्र शोकासाठी रडे कौसल्यामयी. सावधान हो रे वेड्या, सावधान हो रे, सावधान हो रे वेड्या, सावधान हो रे.
शिपाई, नारद मुनी सांगितल्याप्रमाणे मी घोर रणात जाऊन शंकराची तपश्चर्या करणार आहे.
बोला महाराज.
तोपर्यंत तुम्ही फार व्यवस्थित द्या म्हटलं.
जशी आज्ञा महाराज.
येतो मी. नारद मुनी सांगितल्याप्रमाणे आपण ह्याच पिंपळा झाडाखाली शंकराची आराधना करून घेऊया आणि शंकराला प्रसन्न करून घेऊया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हे चित्रगुप्त राजा, तुझी ही आराधना पाहून मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. इच्छित तो वर मागून घे.
हे भोलेनाथा, माझ्या पोटी पुत्र संतान नाही तर मला पुत्राचा आशीर्वाद द्यावा.
राजा, तुझी मनोकामना पूर्ण हो. तथास्तु, तथास्तु, तथास्तु.
चला आपण लगेच रंगमाली परतून ही आनंदाची बातमी सर्वांना सांगूया.
अरे धोंडू, अरे आपले महाराज जाऊन बरेच दिवस झाले.
बोल पांडू.
अरे त्यांचं काही बरं वाईट तर झालं नसेल ना?
अरे तुला माहिती आहे महाराजांचा स्वभाव, ते सुखरूप परत येतील, तू काय काळजी करू नको.
ठीक आहे.
शिपाई, नारद मुनी सांगितल्याप्रमाणे मी घोरण्यात जाऊन शंकराची तपश्चर्या केली आहे. शंकराने मला पुत्राचा वर देखील दिला आहे. आता मला नापतिक म्हणजे तोंड बंद होणार. जा शिपाई, रंगमाली जाऊन आनंदाची बातमी घेऊन या.
जशी आज्ञा महाराज. महाराज महाराज महाराज, खुश खबर, खुश खबर. महाराज, आपल्या पोटी पुत्र संतान प्राप्त झाले आहे.
काय सांगताय काय शिपाई, मी फार खुश आहे. शिपाई, तुम्हाला एखाद्या बाळाचं नाव सुचतं का?
महाराज, आम्हाला काही सुचत नाही, तुम्हीच आपल्या मुलाचं नाव ठरवावं.
ठीक आहे, मला झालेला पुत्र हा शंकराच्या आशीर्वादामुळे झालेला आहे, तर आपण त्या बाळाचे नाव मार्तंड असे ठेवूया. जा शिपाई, सर्वत्र राजदरबारी जाऊन ही आनंदाची बातमी सर्वांना सांगा. त्याचप्रमाणे सर्वांना बारशाचे आमंत्रण देखील द्या.
जशी आज्ञा महाराज.
येतो मी.
ऐका हो ऐका, अमरावती नगरचे राजा चित्रगुप्त यांना पुत्र प्राप्ती झाली आहे, तर सर्व प्रजेने बारशाला यायचं आहे हो. अरे धोंडू, अरे येताना तुझी धोंडी भेटली होती.
बोल पांडू. कुठे रे?
अरे त्या खानविलकरांच्या तिट्यावर.
काय म्हणतो, काय बोलली काय?
अरे भेटायला बोलावलंय.
कुठे कुठे कुठे?
अरे तिथेच रे, खानविलकरांच्या तिट्यावर.
काय म्हणतो?
होय.
हा,
अरे एक प्रश्न पडलाय मला,
कसला तुला प्रश्न पडलाय तो सांग.
रागावणार नशील तर विचारतो.
कशाला गाव? माझ्या दोन आहे, तुझी एक आहे,
अरे धोंडी तुझी पहिली आहे की दुसरी?
तर तुला काय करायचंय
अरे असं नाही रे, आपलं सहजच विचारलं.
मग? अरे तुला काय हा पांडू का कच्च्या गुरुचा चेला वाटला काय रे?
पण खरंच आहे.
मग हा हा हा
अरे पण मला सांग, अरे जर अशी सगळी जर फुलं अशी जर हुंगून तू टाकून गेलास आणि त्या फुलामध्ये एखादा जर भुंगा असला आणि तुझ्या नाकाला चावला तर?
हा जाऊ दे.
बघ बुवा, तुझी मर्जी.
मग माझ्या दोन बायका मी सांभाळेन, तुझा काय?
बरोबर.
आता जाऊ दे, महाराजाची वेळ झाले, पारा व्यवस्थित ठेव.
हॅलो माझ्या लाड.
शिपाई, पारा कसा चालू आहे? ठीक आहे, मी थोडा विश्रांती घेतो.
नारायण नारायण नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे देवा नारायणा, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे देवा नारायणा.
नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे देवा नारायणा, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे देवा नारायणा.
नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे देवा नारायणा. नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे देवा नारायणा.
शिपाई, महाराज राजदरबारमध्ये आहेत का?
ब्रह्मऋषी नारदमुनी आपल्याला भेटायला आले.
जा, त्यांना आदराने आतमध्ये येऊन या.
नारद, आपण राजदरबारात प्रवेश करावा.
नारायण नारायण नारायण.
यावे नारदमुनी यावे. अशी कोणती आनंदाची बातमी घेऊन आला आहात?
महाराज, आज तुमच्या राज्यामध्ये एवढी आनंदाची कुठली बातमी आहे?
नारदमुनी, तुम्ही जर जाणकार आहात. आज बाल मार्तंडेला 11 वर्ष पूर्ण 12 वर्ष चालू झालं आहे, तर त्याचा वाढदिवस आपण थाटामाटात साजरा करणार आहे. त्यासाठी मी सर्वत्र गुढ्या देखील उभ्या करण्यास सांगितले आहे.
महाराज, मी तुम्हाला एक तत्व सांगणार आहे, पण ते सत्य सहन करण्याची तुमच्या ताकद आहे का?
सांगा नारदमुनी, या राजाचं हृदय दगडावून कठीण झालं आहे, त्याला कोणत्याही आकार झेलण्याची शक्ती आहे?
ऐक मग, तू ज्या निष्पाप मुलाचा वाढदिवस मोठ्या आनंदाने साजरा करत आहे, पण तो निष्पाप अल्पायुषी राजा, अल्पायुषी आहे.
काय सांगताय काय? पण यावर काहीतरी उपाय असेल ना?
यावर उपाय एकच, तू बाळ मार्कंडेला घोर अरण्यात असलेल्या शंकर देवळात घेऊन जाव आणि त्याला पंचाक्षरी मंत्राचा जप करायला सांग.
ठीक आहे नारदमुनी, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी बाळ मार्तंडेला घोर अरण्यात जाऊन शंकराच्या पंचाक्षरी मंत्रात जप करण्यास सांगतो.
येतो मी.
ठीक आहे.
नारायण नारायण सोडून दे रे वेड गर्व अभिमान, भक्ती करून प्रभू मिळेल तुला समाधान.
सोडून दे रे वेड्या गर्व अभिमान, भक्ती करून प्रभूची मिळेल तुला समाधान. सोडून दे रे वेड्या गर्व अभिमान, भक्ती करून प्रभूची मिळेल तुला समाधान.
सोडून दे रे वेड्या गर्व अभिमान, भक्ती करून प्रभूची मिळेल तुला समाधान. सोडून दे रे वेड्या गर्व अभिमान, भक्ती करून प्रभूची मिळेल तुला समाधान.
शिपाई, जा बाळ मार्कंडेला घेऊन या.
जशी आज्ञा महाराज.
बाबा,
आशीर्वाद असो.
बाबा बोलवते कारण
बाळा, तुला 11 वर्ष पूर्ण होऊन 12वे चालू झाले. तुझा वाढदिवस आपण थाटामाटात साजरा करणार आहे. त्यासाठी तुला घोर अरण्यात जाऊन शंकराची तपश्चर्या करायची आहे. येतो मी.
बाबांचा तो चिंतादूर झालेला चेहरा मला पाहवत नाही. मी इथे बसून बाबांनी सांगितल्याप्रमाणे ओम नमः शिवाय या पंचाक्षरी शब्दाचा जप करतो.
ए शबास.
मुंडा, बोल ते मुंडा. आपल्या कोणती कामे सांगितलं रे? कोणत्या बालकाची आत्मा आणायला सांगितलं आहे हो? अरे इथून मोठा आवाज येतोय बघ. अरे फास तो टाक त्याच्या गळ्यात फास. ठीक आहे. अरे हा तर पंचाक्षर मंत्राचा जप करतोय. चल आपण पण शंकराची आराधना करूया. ठीक आहे.
हे भोलेनाथ शंकरा, हे भोलेनाथ शंकरा, भोलेनाथ शंकरा, हे भोलेनाथ शंकरा, हे भोलेनाथ शंकरा, हे भोलेनाथ शंकरा, भोलेनाथ शंकरा, हे भोलेनाथ शंकरा. एवढा उशीर का झाला, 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 एवढा उशीर का. यम आले आला, यम आले आला, यम आले आला, यम आले आला, यम आले आला. धाव धाव शंकरा, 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 धाव धाव शंकरा.
ये.
काय करता रे ते बसून?
आम्ही तर शंकराचे भजन करतोय.
अरे तुम्हाला भजन करायला जायचंय त्या मुलाचा आत्मानासाठी पाठवलं.
ये.
हो महाराज.
घे तो पाल तिकडे. असेच संबंध राज्यात जा, ते दोन हुंदीर, 4 गाढवं आणि 2 बैल मेले, त्याचा आत्मा घेऊन या.
ठीक आहे महाराज.
हा बाल पंचायत मंत्राचा जप करत आहे, पण त्याला कुठे माहिती आहे शंकरदेवाने आत्मानाचे काम माझ्यावर सोपवले आहे.
ये. शाबास. हा,
थांब यमराज, थांब यमराज, मी तुला थांबायला सांगितलं होतं ना.
ये शाबास. हा,
शाबास
हा,
शाबास.
यमराज, यमराज, तुला थांबायला सांगितलं होतं ना मी,
पण महेशा, ब्राह्मण देवाच्या रूपाने हे काम तुम्ही माझ्यावर सोपवलं होतं ना?
पण तू माझा भक्त आहे, त्याचे प्राण तुला मी नेऊ देणार नाही.
ठीक आहे.
शाबास. ये. शाबास. शाबास.
बाळ, उठ, आपल्या राज्यात जा आणि आनंदाने राज्य कर.
ये. शाबास.